नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणे महापालिकेच्या कचरकोंडीबद्दल बोलण्याचा कचरा कोंडीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ठाणे महापालिका ही मुंबई लगत असून या महापालिकेमध्ये रोज सहाशे ते सातशे मॅ मॅट्रिक टन घनकचरा तयार होतो आणि हा घनकचरा Metro Waste Handling Private Limited या कंपनीला ठेका पद्धतीने दिलेला आहे. हा कचरा C P C Wagle estate या ठिकाणी जमा होतो आणि तेथून तो कचरा वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ट्रकद्वारे डम्पिंग ग्राउंडपर्यंत नेला जातो. सद्यस्थितीला ठाणे महापालिकेमध्ये सुसज्ज असं डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळं त्या ठिकाणी कचरकोंडी झालेली आहे आणि हा कचरा बालकुम हायवे तसेच कशेळी हायवे तसे हायवे दिवा या भागात टाकला जातो आणि सध्या ह्या कचरा एका ठिकाणी ठाणे वा सी पी सी वागळे या ठिकाणी जमा झाल्यामुळं आणि हा कचरा हँडलिंग करण्यासाठी, वाहतूक करण्यासाठी जो ठेका दरवर्षी पंचवार्षिक प्रमाणे हा भाडे तत्वावर टेम्पो घेऊन किंवा ट्रक घेऊन केला जातो आणि ठाणे प्रशासनाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये वाद असल्यामुळं याचा वादाचा फटका सहाशे ते साठ ते सत्तर ड्रायव्हर्स आणि कामगार यांना पोचलेला आहे. सदरचा डम्पिंग ग्राउंड सुसज्ज असं डम्पिंग ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळं त्या साठ कर्मचाऱ्यांना Metro Waste Handling Private Limited या कंपनीने नोटिसा दिलेल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. तसंच कचरा घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी डम्पिंग ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे सदरचा कचरा हा सी पी सी वागळे इस्टेटमध्ये पडून आहे आणि त्यामुळं दुर्गंधी पसरलेली आहे आणि त्यामुळं ठाणेकरांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. यासाठी प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांनी जातीने या ठिकाणी लक्ष द्यावे. मुख्यमंत्र्यांनी जर या ठिकाणी लक्ष दिले नाही तर ठाणे जिल ठाणे महापालिकेच्या हद्दीतील नागरिकांना गंभीर स्वरूपाचं आरोग्याच्या समस्या निर्माण होतील. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे, तसेच विरोधी पार्टीने देखील या ठिकाणी लक्ष द्यावे.
उद्धव ठाकरे यांनी लक्ष द्यावे, शरद पवार यांनी लक्ष द्यावे किंवा नाना पटोले यांनी लक्ष द्यावे असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. तसेच जे साठ ते सत्तर कामगार आहेत, जे ठेके पद्धतीने काम करतात वर्षानुवर्ष, त्यांच्या नोकरीचा देखील प्रश्न आहे. तर याचा देखील दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावी घ्या यांनी घ्यावी. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.